उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा असो हिवाळा, आपल्याला आपली आई हेल्दी लाडू बनवून देते, म्हणजेच प्रोटीन लाडू. आणि हे प्रोटीन लाडू सगळीकडे मिळतात, पण हे कसे बनवतात तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? तर चला बघूया. इथे ताईंनी घेतलेली आहे कढई, कढईमध्ये घेतलेला आहे गूळ. गूळ वितळल्यावर त्यामध्ये टाकलेले आहेत भाजलेले ड्रायफ्रूट, काजू, बदाम, शेंगदाणे, पिस्ता. हे ड्रायफ्रूट मिक्सरमध्ये वाटल्यानंतर ते गुळामध्ये चांगले परतवले जातात. तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही दररोज सकाळी एक प्रोटीन लाडू खाल ना, तर तुमच्या अंगात रोगप्रतिकारक क्षमता वाढेल आणि येणाऱ्या मोसमी आजारापासून तुमचं संरक्षण होईल. प्रोटीन लाडूच्या मिश्रणामध्ये टाकलं जातं गूळ आणि गूळ हे लोहयुक्त आहे. जेव्हा तुम्ही थंडीमध्ये हे गूळ खाता त्यावेळेला तुमचं अंग उबदार होतं, त्यामुळे हे लाडू खाणं खूप गरजेचं आहे. जेव्हा हे लाडू बनवत होते त्यावेळेला मला माझ्या आजीची आठवण आली, कारण की थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये आमची आजी असेच लाडू बनवायची. इथे ताईंनी मिश्रण घेतलेलं आहे परातीत आणि परातीतून हे मिश्रण घेतलेलं आहे वाटीत. वाटीत या मिश्रणाचं वजन केलं जातं आणि तेवढ्याच वजनाचे लाडू वळले जातात. बघितलात तुम्ही, ते लाडू बनवण्याची वेगळीच पद्धत आहे. लाडू इथे हलक्या हाताने वळले जातात. बघितलात तुम्ही, तुमच्या घरात जर लहान मुलं असतील, वयस्कर लोक असतील, तर तुम्ही असे लाडू घरी इझिली बनवू शकता आणि आपल्या घरातल्या लोकांना देऊ शकतात. हे लाडू तुम्ही सकाळी उपाशी पोटी जरी एक खाल ना, तरी दिवसभर तुम्ही तरतरीतच राहणार आहात. बघितलात, इतके छान दिसतात ना लाडू की अक्षरशः माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. एवढे जबरदस्त लाडू बघून मी लाडूच्या प्रेमातच पडले. इथे मी एक डबाभर लाडू घेतले आणि एका डब्यामध्ये किती लाडू येतात मोजा पाहू. तुम्हाला तुमच्या हितचिंतकासाठी जर लाडू गिफ्ट द्यायचे असेल तर तुम्ही हे लाडू त्यांना गिफ्ट देऊन त्यांचं आरोग्य सुखी करू शकता. बघितलात तुम्ही, एवढे बेस्ट लाडू आहेत ना की अक्षरशः तुम्हालाही समाधानच वाटणार आहे. मग तुम्ही कधी बनवतात असे हेल्दी लाडू तुमच्या घरी आणि आम्हालाही सांगा की तुम्हालाही आमची व्हिडिओ कशी वाटली ते. असे हेल्दी प्रोटीन लाडू जर तुम्हाला खायचे असेल तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर व्हिजिट करा ठाणे आणि दादरमध्ये असलेल्या सगुणा बागच्या शॉपला, जिथे तुम्हाला हे हेल्दी प्रोटीन लाडू मिळणार आहे. मग लवकरात लवकर जा. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा असो हिवाळा, आपल्याला आपली आई हेल्दी लाडू बनवून देते, म्हणजेच प्रोटीन लाडू. आणि हे प्रोटीन लाडू सगळीकडे मिळतात, पण हे कसे बनवतात तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? तर चला बघूया. इथे ताईंनी घेतलेली आहे कढई, कढईमध्ये घेतलेला आहे गूळ. गूळ वितळल्यावर त्यामध्ये टाकलेले आहेत भाजलेले ड्रायफ्रूट, काजू, बदाम, शेंगदाणे, पिस्ता. हे ड्रायफ्रूट मिक्सरमध्ये वाटल्यानंतर ते गुळामध्ये चांगले परतवले जातात. तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही दररोज सकाळी एक प्रोटीन लाडू खाल ना, तर तुमच्या अंगात रोगप्रतिकारक क्षमता वाढेल आणि येणाऱ्या मोसमी आजारापासून तुमचं संरक्षण होईल. प्रोटीन लाडूच्या मिश्रणामध्ये टाकलं जातं गूळ आणि गूळ हे लोहयुक्त आहे. जेव्हा तुम्ही थंडीमध्ये हे गूळ खाता त्यावेळेला तुमचं अंग उबदार होतं, त्यामुळे हे लाडू खाणं खूप गरजेचं आहे. जेव्हा हे लाडू बनवत होते त्यावेळेला मला माझ्या आजीची आठवण आली, कारण की थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये आमची आजी असेच लाडू बनवायची. इथे ताईंनी मिश्रण घेतलेलं आहे परातीत आणि परातीतून हे मिश्रण घेतलेलं आहे वाटीत. वाटीत या मिश्रणाचं वजन केलं जातं आणि तेवढ्याच वजनाचे लाडू वळले जातात. बघितलात तुम्ही, ते लाडू बनवण्याची वेगळीच पद्धत आहे. लाडू इथे हलक्या हाताने वळले जातात. बघितलात तुम्ही, तुमच्या घरात जर लहान मुलं असतील, वयस्कर लोक असतील, तर तुम्ही असे लाडू घरी इझिली बनवू शकता आणि आपल्या घरातल्या लोकांना देऊ शकतात.
हे लाडू तुम्ही सकाळी उपाशी पोटी जरी एक खाल ना तरी दिवसभर तुम्ही तरतरीतच राहणार आहात. बघितलं, इतके छान दिसतात ना लाडू की अक्षरशः माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. एवढे जबरदस्त लाडू बघून मी लाडूच्या प्रेमातच पडले. इथे मी एक डबाभर लाडू घेतले आणि एका डब्यामध्ये किती लाडू येतात मोजा पाहू. तुम्हाला तुमच्या हितचिंतकासाठी जर लाडू गिफ्ट द्यायचे असेल तर तुम्ही हे लाडू त्यांना गिफ्ट देऊन त्यांचं आरोग्य सुखी करू शकता. बघितलं तुम्ही, एवढे बेस्ट लाडू आहेत ना की अक्षरशः तुम्हालाही समाधानच वाटणार आहे. मग तुम्ही कधी बनवतात असे हेल्दी लाडू तुमच्या घरी आणि आम्हालाही सांगा की तुम्हालाही आमची व्हिडिओ कशी वाटली ते. असे हेल्दी प्रोटीन लाडू जर तुम्हाला खायचे असेल तर वाट कसली बघताय? लवकरात लवकर व्हिजिट करा ठाणे आणि दादरमध्ये असलेल्या सगुणा बागच्या शॉपला, जिथे तुम्हाला हे हेल्दी प्रोटीन लाडू मिळणार आहे. मग लवकरात लवकर जा.